काळजी घ्या दोघांची, तयारी करा स्वागताची. आमची वचनबद्धता गरोदर माता व लहान मुलांच्या सर्वोत्तम आरोग्यासाठी. प्रणव मॅटर्निटी सर्जिकल हॉस्पिटल, पंढरपूर. माता व बालकांचे उपचार डॉक्टर गिरनार गवळी, स्त्रीरोग व प्रसूतशास्त्र तज्ज्ञ डॉक्टर शोभा गवळी आणि डॉक्टर सागर गवळी यांच्या माध्यमातून सर्वतोपरी काळजी, तेही एकाच छताखाली. वेदनारहित प्रसूती म्हणजे मातृत्वाचा पुरेपूर आनंद. म्हणजेच प्रणव मॅटर्निटी सर्जिकल हॉस्पिटलमध्ये चोवीस तास डिलिव्हरीची सोय, गर्भपिशवीच्या आजारावर संपूर्ण उपचार व शस्त्रक्रिया, गर्भपिशवी व स्तनाच्या कॅन्सरवर निदान व योग्य सल्ल्याची सोय, टाका व बिनटाका कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वैद्यकीय गर्भपाताची सोय, गरोदरपणातील सर्व तपासण्या व उपचार, महिलांच्या सर्व आरोग्य समस्यांवर उपचार, जनरल शस्त्रक्रियांची सोय आणि चोवीस तास अत्यावश्यक सेवा उपलब्ध. सेवा तुमची, तुमच्या बाळाची. नियमित आरोग्य तपासणी करा. नियमित आरोग्य तपासणीसाठी आजच भेट द्या प्रणव मॅटर्निटी सर्जिकल हॉस्पिटल, के बी पी कॉलेज चौक, जुना अकलूज लोज बायपास रोड, पंढरपूर. सतर्क संपर्क झिरो दोन एकवीस शहाऐंशी एकोणतीस. पंढरीत सोलापूर जिल्हा ग्रामीण परमिट रूम बार असोसिएशनची बैठक संपन्न. परमिट रूम बार चालकांवर होणारा अन्याय दूर करण्यासाठी एकत्र लढा देण्याचा निर्धार. सोलापूर जिल्हा ग्रामीण परमिट रूम बार असोसिएशनच्या जिल्हाध्यक्षपदी सुभाष भोसले यांची निवड. पंढरपूर इथं सोलापूर जिल्हा ग्रामीण परमिट रूम बार असोसिएशनची बैठक येथील सद्गुरू मंगल कार्यालय इथं पार पडली. या बैठकीसाठी सोलापूर जिल्ह्यातील परमिट रूम बार चालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या बैठकीचं आयोजन परमिट रूम बार असोसिएशनचे पंढरपूर तालुका अध्यक्ष सूरज भोसले, भैयासाहेब महाडिक यांच्या वतीनं करण्यात आले होते. यावेळी सोलापूर ग्रामीण परमिट रूम बार असोसिएशनच्या जिल्हाध्यक्षपदी सुभाष भोसले यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. या बैठकीत व्हॅट संपूर्ण माफ करण्यात यावा, जिल्ह्यातील अवैध व्यवसाय बंद करण्यात यावा, दरवर्षी होणारी लायसन फी वाढ थांबवण्यात यावी, बिअरप्रमाणे देशी मद्य विक्री करण्यास परमिट रूम बार चालकांना परवानगी देण्यात यावी, लायसन फीची आकारणी समप्रमाणात असावी या मागण्या बैठकीत करण्यात आल्या. याबाबत राज्य सरकारकडून सकारात्मक निर्णय न झाल्यास लायसन्स रिन्युअल करणार नसल्याचा इशारा सोलापूर जिल्हा परमिट रूम बार असोसिएशनच्या वतीनं देण्यात आला आहे. याप्रसंगी ढाबे व इतर ठिकाणी कोणताही कर न भरता एम आर पी प्रमाणे अवैधरित्या दारू विक्री केली जात आहे. मात्र परमिट रूम बार चालकांना मोठ्या प्रमाणावर कर आकारला जात असल्यानं सरकारच्या या करवाढ धोरणामुळे परमिट रूम बार व्यवसाय धोक्यात आल्यानं परमिट रूम बार चालकांवर होणारा अन्याय रोखण्यासाठी असोसिएशनच्या सर्व पदाधिकारी आणि सदस्यांकडून एकत्र लढा उभारण्याचा निर्धार करण्यात आला आहे. यावेळी व्यासपीठावर असलेले महाराष्ट्र राज्य प्रदेश संघटनेचे उपाध्यक्ष कैलास गौड, सोलापूर शहर अध्यक्ष इंदापुरे, महाराष्ट्र मद्यविक्री संघटनेचे सातारा कार्याध्यक्ष सचिन बैलगोडे, संजय पाटील टेंभुर्णी, सचिन सेहगल, काकासाहेब जगदाळे माळशिरस, अभिजित राऊत बार्शी, आकाश लोंढे माढा, संजय क्षीरसागर मोहोळ, कैलास फड करमाळा, सतीश कोंडभोरे मंगळवेढा, सय्यद शेख सांगोला, गणेशाचारी वैराग, राहुल देशमुख वेळापूर, पंढरपूर तालुका सचिव सतीश भोसले उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन तालुका उपाध्यक्ष दयानंद बाबर यांनी केले, तर आभार तालुका अध्यक्ष सूरज भोसले यांनी मानले.
ती लायसन्स फी जो तो आमचा कालावधी मधला गेला तो तुम्ही वाढवून द्यायला पाहिजे होता, तोही दिला नाही. आमची संघटना काय कोर्टात गेली वाटतं, पण त्याचाही काय निर्णय झाला नाही. दुसरं आमच्यावर संकट आलं कोविडचं, जे संपूर्ण देशावरती आलं होतं. आता कोविडमध्ये जे परमिट रूम बंद होते त्याची लायसन्स फी आम्ही भरलेली होती, ती तुम्ही काय कमी केली नाही आणि तोही कालावधी तुम्ही आम्हाला वाढवून दिला नाही. म्हणजे एका पाठीमागे एक सगळे आमच्यावरती दाबतच जायचं चाललंय सगळं. वास्तविक पाहता सगळ्यात शेवटचे जे आम्ही आहेत, आम्ही मूळ म्हणजे सरकारचे मोठं काम आम्ही करतो, कारण लोकांसमोर आम्हाला जायचंय, लोकांसमोर वेंडरवाले येत नाहीत आणि मंत्री जंत्री कोण येत नाहीत, सचिव कोण येत नाहीत, तर परमिट रूम धारकाला जनतेच्या समोर, लोकांच्या समोर, गिरायकाच्या समोर जायला पाहिजे. आपण सगळेजण जाणताय की अमर हॉटेलमध्ये बिलाच्या संदर्भामध्ये भांडणं झाली आणि जो कस्टमर दारू प्याला होता तो मालकाच्याच मागे रिव्हॉल्वर घेऊन लागला आणि याची कंप्लेंट पोलीस स्टेशनला गेल्यानंतर पोलिसांनी काय दखल घेतली? म्हणजे एक तर तुम्ही आमच्याकडून टॅक्स वसूल करताय, आम्हाला कुठलंही संरक्षण देत नाही. ही जी गळेची आहे ह्याला कुठेतरी वाचा फोडावी म्हणून ही सगळी संघटना आहे. आमचं कोणाच्याही विरोधात आंदोलन नाही, आमचे कोणाच्याही विरोधात संघटना नाही. आमची जी पोटतिडीक आहे, आमच्यावर जो अन्याय आहे त्याला कुठेतरी वाचा फुटावी म्हणून हे सगळं आमचा हा प्रपंच आम्ही उभा केलाय आणि त्याला आपण सगळ्यांनी सहकार्य करावं एवढी सगळी मी पत्रकार बांधवांना हात जोडून विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आपण बार असोसिएशनचे जिल्हाध्यक्ष आज झाला, हा पुढील आपलं धोरण काय असणार?
पुढील धोरण हेच आहे, जे परमिट रूम धारकावरती जो अन्याय होतोय त्याच्यावरती सतत लढा देत राहणं कायदेशीर मार्गाने. जो आमच्यावर अन्याय झाला आतापर्यंत ठीक आहे ना, पण आता इथून पुढे शोषणं जाणं शक्य नाही, त्याच्यामुळे परमिट रूम धारकासाठी कायदेशीर लढा हा कायम चालूच राहील.
दादा, परमिट रूम व्यवसायाच्या समोरचं सगळ्यात मोठं आव्हान आहे अनधिकृतपणे धाब्यावर आणि हॉटेलवर विकली जाणारी दारू.
जाऊ
तो मुद्दा प्राधान्यक्रमानं आपण घ्यायला पाहिजे संघटनेच्या माध्यमातून. का?
हो, अवैध धंद्यामुळे आमचा जवळजवळ तीस टक्के व्यवसाय संपतोय. कारण भानगड काय आहे, आम्हाला व्याट आहे, जे वाईन शॉपवाले आहेत त्यांना व्याट नाही, म्हणजे दहा टक्क्याचा फरक तिथंच पडतो. आणि ते एम आर पीने विकायची त्यांच्यावर सक्ती आहे, म्हणजे त्यांना ती एम आर पीच्या पुढे पैसे घेता येत नाहीत. हे दोन नंबरवाले काय करतायत, त्यांच्याकडून माल आणते त्यांना आमच्या समोर. आम्ही जर समजा दीडशेला विकत असलो तर ते आमच्या समोर एकशे तीसला, एकशे दहाला, एकशे वीसला विकतायत. त्याच्यामुळे आमच्या गिरायकावर फार मोठा परिणाम होतो. ही झाली एक बाजू. आणि दुसरी बाजू जी आहे ती गोव्यातून काय माल येतो, काय बाहेरच्या प्रांतातून माल येतो, तो माल इथेच विकला जातो. बनावट सगळी दारू विकली जाते. बनावट दारूने बळी गेलेली प्रकरणं आपण सगळ्यांनीच उघड केली. हा जो व्यवसाय आहे, एकतर गव्हर्नमेंटनी, गव्हर्नमेंटला माहित नाही का हे? गव्हर्नमेंटला सगळं माहित आहे ना, पण प्रत्येकाचे जिथे तिथे लांजे बांधे आहेत आणि लक्ष्मी दर्शन कोणाला नको आहे, त्याच्यामुळे हा सगळा गोंधळ उडलाय. ते कुठेतरी थांबायला पाहिजे, म्हणून हा सगळा प्रपंच आहे.
आम्ही पंढरपूर तालुक्याच्या वतीनं जर आमचा निर्णय अ, सरकार दरबारी मान्य नाही केला तर आम्ही या वर्षी दोन हजार सव्वीस मध्ये एकही बार रिन्यू लायसन रिन्यू करणार नाही, एवढं सांगतो सरकारला.